शेतावरील सफरीची मजा काही औरच असते आणि या विहिरीजवळच्या आठवणी आणि या विहिरीजवळ या चिंटीची, आमच्या कुत्र्याची लगबग चालू आहे आणि येथे तरुणाईचा उत्साह आपणास दिसून येतो आणि शेतावर आराम करण्यासाठी चांगली हिरवळ आहे. तसेच येथे सुंदर फुलेही आहेत आणि <clears throat> इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. झाडे लावली सात, झाडे लावली सात आणि फोटो काढले सतराशे साठ अशी एक दोनोळी मला सुचली आणि ती मी तुमच्यासमोर सादर केली. या पोर्टा केबिनजवळ सर्वजण आराम करतायत. आजूबाजूला शानदार छानशी अशी फुलझाडं आहेत आणि फुलझाडाच्या बाजूला रफ शहाबादी फरशा व त्याच्या बाजूला हिरवळ आहे किंवा गवत आहे आणि गवतात बसायची मजा काही औरच असते. आणि शेजारीच हे जास्वंद छान फुललं आहे आणि या जास्वंदाच्या कळ्यासुद्धा फार मोठ्या आहेत आणि ही फुलं अतिशय सुंदर आहेत. आणि शेजारीच एक आंब्याच्या झाडाला भरभरून मोहर आला आहे आणि लवकरच त्याला कैऱ्या लागतील. आणि ही सर्जा राजाची जोडी तुम्हाला दिसतीये. आणि या शेतात आल्यानंतर थोडासा आराम केल्यानंतर आम्ही ठरवलं आहे की बैलगाडीतून शेतात फेरफटका मारायचा किंवा बैलगाडीची एक सफर करायची. आणि ही सफर करण्यासाठी या सर्जा राजाला आपल्याला बैलगाडीला जुंपावं लागतं, जोडावं लागतं. हे जोडणी करणं हे कसरतीचं काम आहे. आणि हे बैल जुंपून झाल्यानंतर आम्ही बैलगाडीतून एक शेतावरील फेरफटका मारणार आहोत. फेरफटका मारण्यासाठी आता बैल व बैलगाडी हे तयार झालेत आणि बाजूला तुम्हाला तरुणाईचा उत्साह दिसून येतोय. तरुणाई जल्लोष करते की त्यांना बैलगाडीत बसायचं आहे आणि ह्या बैलगाडीत बसायला सगळ्यांचा उत्साह अनावर होतोय. हे शेजारची पोर्टा केबिन, झाडे, सर्व नातेवाईक, ही लोकांची राहण्याची केबिन आणि इथे उपस्थित असलेले हे सर्वजण शेतावर जायला अत्यंत उत्सुक झालेत.
हम्म असं विसं करा काय तर.
होतं पण आता बसा ना.
बैलगाडीत बसल्यानंतर सर्वांना आनंद होतोय, कारण लवकरच त्यांच्या बैलगाडीचा प्रवास हा सुरू होतोय.
व्हिडिओच काढतो तुम्ही. कटकट नाही कोण मिस होत नाही.
आणि बैलगाडीचा प्रवास करणे हे काही अलीकडच्या काळातलं सोपं काम नाही आहे, कारण बैलगाडीचे रस्ते आणि बैलगाडीतली बसल्यानंतरची खालीवर होणारी बैलगाडीची हालचाल ही माणसाला <clears throat> त्रासदायक ठरू शकते.
नाही, त्यातला कधी अरे, व्हिडिओ चालू.
परंतु हा प्रवास अतिशय गंमतशीर असा असतो आणि या प्रवासात सर्वजण आपली गाणी सादर करतात किंवा जुन्या काळातल्या आजोळच्या आठवणी सगळ्यांच्या जागृत होतात आणि सर्वांना गाणी सुचतात आणि ही गाणी थोडीफार आपण आत्ता ऐकली आहेत. ह्या बैलगाडीतून जाताना एक विशिष्ट प्रकारचा आवाज येतो आणि हा आवाज अतिशय वेगळा आणि मंजूळसुद्धा असू शकतो. हा आवाज प्रत्येकाने बैलगाडीत बसून ऐकला पाहिजे, कारण आवाज की दुनिया के दोस्तो हा आवाज अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि इकडं हुरडा पार्टी चालू होतोय. हुरड्यासाठी आकटी खणलेली आहे. ही आकटी साधारणतः दोन फूट व्यासाची आहे आणि दोन अडीच फूट खोल अशी आहे. आणि या आकटीत कणसे, ज्वारीची कणसे आणि त्याच्या जाती ज्या आहेत ते गुळ, भेंडू आणि मधुरा अशा आहेत. आणि या हुरड्याबरोबर सोबत खायला शेंगा, गूळ, वेगवेगळ्या चटण्या लागतात. आणि हुरडा हा चोळणे आकटीतनं काढून ही एक कला आहे आणि ही कला गावाकडच्या लोकांना, सोलापूरकडच्या विशेषतः चांगलीच अवगत आहे. अलीकडे लोक खाली बसत नाहीत, काही जणांना खुर्च्या लागतात, गुडघ्याचा त्रास असतो, परंतु काही जण खुर्च्यावर बसलेत तर काही जण हुरडा चोळतायत. तर हुरडा साफ करणे ही सुद्धा एक कला आहे. हुरडा हा सुपात घालून त्याची उफफणी केली जाते किंवा हाच हुरडा चाळला जातो आणि त्यातील बोंडे बाहेर काढली जातात. आणि हा स्वच्छ हुरडा गरमसुद्धा असावा लागतो, म्हणजे खाल्ल्यावर त्याची मजा येते. आणि प्रत्येक जणाला गरम हुरडा आणि कोवळा हुरडा हा पाहिजे असतो. आणि या हुरड्याची मजा सोलापूर साईडला अत्यंत और अशी असते. आणि हुरडा आल्यानंतर प्रत्येक जवळच्या नातेवाईकाला, प्रत्येक मित्राला आपल्या शेतावर येण्याची उत्सुकता लागून राहिलेली असते. आणि यामुळेच आपले सगळ्यांचे संबंधसुद्धा दृढ होतात. आणि त्याचबरोबर हुरडा हा पोटाला अतिशय चांगला आहे. हुरड्यामुळे पोट, आतडी सर्व स्वच्छ होतात, साफ होतात. हुरडा मात्र चावून चावून खावा लागतो आणि हुरड्यावर पाणी <clears throat> प्यायचे नसते, कारण त्यामुळे ते तो तुम्हाला पोटाला बाधू शकतो. त्यामुळे हुरड्यानंतर बरेच जण ताक करतात आणि हे ताक हुरड्यानंतर पित असतात. या हुरड्याच्या आकटीत बरेच जण वांगी भाजतात, बटाटे भाजतात आणि कणसंसुद्धा भाजतात. थोडक्यात हुरडा म्हणजे आत्ताच्या काळाचा बार्बेक्यू असावा. आणि हा हुरडा खाल्ल्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे ताकसुद्धा प्यावे लागते. आणि या हुरडा खाऊन झाल्यानंतर सगळ्यांच्या मनात शेताच्या आठवणी जागृत झाल्या. या शेतात झाडांना लागलेल्या कैऱ्या, या झोडांसोबत काढलेले मोहक फोटो तरुणाईचे, एखाद्याला सापडलेला एखादा मोठा आंबा आणि त्याच्यासोबतचा फोटो आणि शेतात आलेल्या तुरीसोबतचे थोडेसे फोटो आणि बैलगाडीत उभारलेल्या रम्य आठवणी.